किल्ले पन्हाळा येथे प्रवेश करताच तुम्हाला बाजीप्रभू देशपांडे यांचा विशाल असा पुतळा दिसतो. आख्यायिका अशी आहे की शिवाजी महाराज सुरक्षितपणे विशाळगड येथे पोहोचावे म्हणून शत्रूंच्या हजारो सैनिकांशी बाजीप्रभू देशपांडे यांनी बोटावर मोजता येतील इतके शूर मावळे घेऊन युद्ध केले आणि शत्रूला थोपटावून लावले. या युद्धातच त्यांना वीरमरण आले. पन्हाळे ही एकेकाळी करवीर संस्थानाची राजधानी होती. शिवाजी महाराजांनी इसवी सन 1959 साली पन्हाळागड जिंकला. छत्रपती शिवाजी महाराज किल्ले पन्हाळगडवरून विशाळगडकडे निघाले तो हाच राजदिंडी मार्ग. हाच तो मार्ग जो सिद्धी जोहरचा वेढा फोडून महाराज विशाळगडाकडे निघाले. हाच तो राजदिंडी मार्ग. इथूनच आपले छत्रपती शिवाजी महाराज पालखीमध्ये बसून विशाळगडाकडे निघाले. तर पन्हाळगडाचा वेढा हा 4 महिने 16 दिवस इतका होता.
आता कसं होते बघ, वर चढताना. वर चढताना
तर बघा, राजदिंडी मार्ग खूप लांबपर्यंत असल्यामुळे आम्ही काय पूर्णपणे खाली गेलो नाही, अर्ध्यातूनच माघारी आलो. नाही ते बघा, असे अनेक पर्यटक या पन्हाळगडाला भेट देण्यासाठी, पन्हाळगड बघण्यासाठी येत असतात. ते बघा, अशा प्रकारे आहे पन्हाळगडचा राजदिंडी मार्ग. तर ह्या आहे राजदिंडी मार्गाला गेट. आणि बाहेरचं वातावरण बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आहे.
या गडावर आणखी एक ठिकाण म्हणजे दुतोंडी बुरुज. या बुरुजाला दोन्ही बाजूनी पायऱ्या आहेत, म्हणून याचे नाव दुतोंडी बुरुज असे पडले. तर बघा, हा आहे अंबरखाना. अंबरखान्याच्या दोन्ही बाजूनी अशा भिंती आहेत.
काय आम्ही अमृत
बघा किती पर्यटक इथं बघा या अंबरखाना बघण्यासाठी आलेले आहेत.
तुम्हाला काय माहिती आता वाटत वाटत सगळं केसलं.
किती गर्दी आहे.
वाटत काल येऊन सगळं बघायला लागला. तुम्हाला काय वाटतं? सगळं केलं मी.
तर बघू शकता अशा प्रकारे आहे. तर आता हे जे आहे इकडे आहे धान्याचे कोठार. तर आतमधून बघू शकता किती असं सुंदर बांधकाम आहे. दरवाजाचं तर किती सुंदर बांधकाम आहे. खाली उतरा बघा अशा प्रकारे आहे लांबच्या लांब. आणि या कोठारांमध्ये इतकं थंड वातावरण आहे ना, AC पेक्षा जास्त थंड वाटतं इथं. खूप असं थंड वातावरण आहे, जेणेकरून यामध्ये ठेवलेले कोठारामध्ये ठेवलेले धान्य खराब होऊ नये आणि व्यवस्थित राहावं कोठार धान्य, यासाठी अशा प्रकारचे बांधकाम केलं असावं. तर बघा अशा प्रकारे. आणि बघा आत कोठारामध्ये आत उजेड येण्यासाठी वरनं असे प्रकारचं केलेलं आहे बघा नियोजन. तर बघा तीन धान्याचे कोठार आहेत, त्यामधील हे दुसरं धान्याचं कोठार. पहिल्या धान्याच्या कोठाराच्या मापात हे जरासं छोटंच आहे कोठार. तर हे पण असं मस्त, ह्याचं पण बांधकाम मस्त असं आहे बघा.
तर इथून बाहेर आलेलं आहे आपण आणि याच्या समोर जे दिसते ते तिसरं धान्याचं कोठार. तर बांधकाम पण किती मस्त असं दिसते बघा. इतके वर्ष झाले पण जशाच्या तसं आहे बांधकाम. असं दिसते एकदम मस्त. आणि हे आहे तिसरं कोठार. तर हे पण आपण बघू आज जाऊन. तर हे बघा, हे अशा प्रकारे आहे. इथून आत जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि मधल्या कोठाराच्या तुलनेत हे त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं आहे. तर इथं वटवाघूळ पण दिसते बघा आपल्याला. आणि ह्याला पण त्याच प्रकारे बांधकाम आहे, त्याचं पण वरून उजेड येण्यासाठी आतमध्ये केलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे. आणि हे बघा त्याच्यावरचं पायऱ्या आहेत वर जाण्यासाठी आणि याच्यावर पाणी वरती साठून राहू नये म्हणून असा उतार केलेला आहे छतावर. वरून असं दिसतोय नजारा. तर कसा वाटला पन्हाळा किल्ला नक्की सांगा कमेंटमध्ये.
सगळीकडून झाडं आहेत, खूप सारी झाडं.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आणि चला तर परत भेटूया असते एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही आहे कोठाराच्या मागची बाजू आणि इकडे सगळी आंब्याची झाडं आहेत.